pldeshpande हे बाबूजींचे वंदे मातरम चित्रपटापासूनचे मित्र. दोघेही समवयस्क. बाबूजींच्या संगीताबद्दल पुलंना जबरदस्त प्रेम. पण तेही म्हणायचे, बाबूजी म्हणजे लवंगी फटाका आहेत, केव्हा फुटतील ते कळणार नाही. बाबूजी व गदिमा हे देखील समवयस्क. बाबूजी चेष्टेत माडगुळकरांना म्हणायचे, माडगुळकर यापेक्षा माडगुळला जाऊन मास्तरकी करा. तर बाबूजींना माडगुळकर बँडमास्तर म्हणायचे. पण दोघांची मैत्री अतूट. 1940मध्ये कोल्हापूरला प्रांतिक marathi साहित्य संमेलन भरले होते. माडगुळकर तेव्हा बाबूराव पेंढारकरांच्या 2 स्टुडिओत 15 रुपये पगारावर एक्स्ट्रा म्हणून काम करत होते. कोल्हापुरातील सोळांकूरकर यांच्या मेळ्यासाठी ते गाणी गायचे. साहित्य संमेलनात आपल्या कविता सुधीर फडकेंनी गाव्यात असे माडगुळकरांना वाटले. साहित्य संमेलनातील कवी संमेलनाचे अध्यक्ष होते गोविंदराव टेंबे. माडगुळकरांच्या 2 कविता चालीसह बाबूजींनी कवी संमेलनात गायल्या. बाबूजींनी कोल्हापूर रसिक वृंदाला डोलायला लावले. गोविंदराव टेंबेंनी बाबूजींना शाबासकी दिली. तेथून माडगुळकर फडकेंची जिव्हाळ्याची मैत्री जमली.
marathifilmdata.comचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.